छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. तुझी दृष्टी तू विशाल, दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल. शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, महाराष्ट्राच्या निवडणुकीतला आता शेवटचा टप्पा येत्या एक दोन पाच दिवसावरती आलेला आहे. कधी नव्हे तेवढ-, तेवढा महाराष्ट्र आज संतप्त आहे, उद्वेग आहे महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणणार म्हणजे आणणारच हा महाराष्ट्राने निश्चय केलेला आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती, त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्याकडनं स्वराज्य कसं राखायचं हे महाराष्ट्राने पाहिलं. त्यांच्यावर दबाव आणला होता, दडपण आणलं होतं.
त्यांच्यावर आहे.
म्हणजे जसं आता पक्षांतर करायला लावतायत, पक्षात ये नाही तर जेलमध्ये जा, त्यांच्यासमोर तर जीवन मरणाचा प्रश्न होता. पण तरी सुद्धा काय त्यांचं वर्णन करावं, तरी सुद्धा अत्याचाराला न घाबरता, न डगमगता, प्राण गेला तरी बेहत्तर, पण मी औरंगजेबासमोर झुकणार नाही. आणि त्यांनी तसं करून दाखवलं. हे आत्ताचे जे काही नेबळट लोक फिरतायत त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेण्याचा अधिकारच नाहीये. गेले दहा वर्ष आपण पाहतोय, काही ठिकाणी प्रश्न विचारले जातात की तुम्हाला आत्ताच कसं कळलं, दहा वर्ष तुम्ही त्यांच्या बरोबर होतात, पण त्या दहा वर्षातले गेली पाच वर्ष आम्ही नव्हतो. दहा वर्षामध्ये कोणी कोणाच्या पाठीत वार केला हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहात. आणि आम्हाला एक तेव्हा एक अशी आशा होती, शिवसेनेला आशा होती की मोदी काहीतरी करून दाखवतील. आणि मग एक एक त्यांच्या, जसं आपले उपमुख्यमंत्री म्हणतायत, किती इंजिन लागतायत त्यांची, डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, नुसती इंजिना मागून इंजिन लागतायत, डबे जोडतायत, डबे कमी पडतायत, पण इंजिन पुढेच सरकत नाही. दहा वर्ष नुसतं थापा टाकते थापांच्या, म्हणजे वाफेचं इंजिन होतं तसं यांचं थापांचं इंजिन आहे. तुम्ही किती डबे लावा, किती इंजिन लावा, आता देशातल्या जनतेने ठरवलं की दिल्लीतलं मुख्य इंजिनच बदलून टाकायचंय. आणि जी बुलेट ट्रेन तुम्ही आणताय त्याच्यापेक्षा शतपटीने जास्त वेगाने ते इंजिन पुन्हा गुजरातला पाठवून द्यायचंय. आता गो बॅक. माझी लढाई नाही लढत, मी तुमची लढाई लढतोय, तुमच्यासाठी लढाई लढतोय, तुमच्या भरोशावरती लढाई लढतोय, तुमच्या जोरावरती आणि तुमच्या आशीर्वादावरती मी लढाई लढतोय. आणि याच्यामध्ये एक सुद्धा मत हे नासता कामा नये. तुम्ही जर का विचार केला प्रत्येक निवडणुकीत भाजप सत्तेवर जरूर हा महाविकास आघाडीचा नुसता नसेल, उद्धव ठाकरेचा नसेल, भारती ताईंचा नसेल, हा विजय तुमचा असेल. म्हणजे तुम्हीच तुमच्या विजयाचे शिल्पकार असणार आहात. आणि मला खात्री आहे की एकदा तुम्ही ठरवलात तर त्यांच्याकडे किती यंत्रणा असू दे, तुम्ही फक्त एका बोटाने एका बोटाने हुकुमशाहीचा पराभव करू शकता आणि तो तुम्ही कराल ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.